किरण उर्फ केराप्पा पांढरे हे प्रचंड मताधिक्यानं विजय झाल्याचं दिसत आहेत.
पंच्याण्णव एकोणऐंशी सेहेचाळीस पंधरा डबल झिरो. पंचांचं काय झालं?
तर मंडळी, आत्ताच्या घडीची ही एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. कोळा जिल्हा परिषद गटावर किरण उर्फ केराप्पा पांढरे यांनी नेत्रदीपक यश संपादन केलेलं आहे.
किरण भाऊ पांढरे तेराशे मताने विजय.
बरं, खालचे पंचायत समिती
ते काय अजून कळणार. किरण पांढरे किरण पांढरे तेराशे मताने विजय झालेले आहेत.
विजय डिक्लेअर झालं.
हा, तिन्ही पण सीटा विन झालेले आहेत.
तिन्ही पण शिटा विजय झाले.
कि किरण भाऊ आले का बाहेर? किरण भाऊ आले का? नाही आले.
चला की आता काय तुम्ही राव? चला आहे. संवाद साधला, चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीनं हा विजय तुम्ही खेचून आणला, कारण गुरुला खरं तर अगदी पराभवाला सामोरं जावं लागले आणि आणि अगदी शिष्याचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे आपण त्यांच्याशी देखील या ठिकाणी संवाद साधण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. महा महायुतीला मोठं अपयश अ, कोळा गटामध्ये म्हणावं लागेल.
हम्म?
भाजपची सीट थोडक्यावर घे.
कुठली जागा?
तेराशे वीस.
बरं, काय वाटते कोळा जिल्हा परिषद गटातला एकूण किरण पांढरे यांनी विजय संपादन? मंडळी, आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, दैनिक पुढारीचे सांगोला तालुका प्रतिनिधी भारत कदम.
ज्येष्ठ पत्रकार.
कदम साहेब, काय वाटतंय कोळा जिल्हा परिषद गटावर शेकापनं पुन्हा एकदा लाल बावटा फडकवलाय?
खरोखरच आहे, सर्वसामान्य जनतेमधून शेतकरी कामगार पक्षामध्ये अं, सध्या अ, अ, उमेदवारांची संख्या पाहता आणि उमेदवारांचे अ, जी न- मतासाठी जी केलेली अ, तडजोड तडजोड पाहता अ, शेतकरी कामगार पक्षाला अ, तिथं यश मिळालेलं आहे.
हम्म. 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 तडजोड बेगमी काय असेल ती. हां हां बरं.
यामुळं शेतकरी पक्ष हा सांगोला तालुक्यात जिवंत आहे असं म्हणायला
कोळा गट अबाधित राखलेला आहे, कारण भाजपच्या पालकमंत्र्यांची मोठी सभा झाली होती, गोपीचंद पडळकरांची सभा झाली, मात्र संभातात्या आलदर जे महायुतीचे उमेदवार होते त्यांना धूळ चाकावं लागलेली, ते पण शिष्याकडून.
बरोबर आहे. शिष शिष्याचे आणि शेतकरी कामगार पक्षाचे जे आबासाहेबावर जे प्रेम करणारे जे आहेत त्यांच्यामुळं हे श- कोळा गट हा आतापर्यंत शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो.
हम्म हम्म
यामुळे अ, येथील सगळे तिन्ही उमेदवार चांगल्या फरकाच्या मताने विजयी झालेले आहेत.
बर, ओके.
बघा.
तर या ठिकाणी गिरडी गटाचे सुद्धा झालेले आहेत आणि या ठिकाणी चालले आणि गिरडी गटातील जे काही कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, ते या ठिकाणी हो हो शंभर टक्के दाखल होत आहेत.
तर मंडळी, आता घेरडी गटाचे कार्यकर्ते अगदी ईर्ष्येला पेटलेले आहेत, हात मिळवणी करून विजयाचा गुलाल घेण्यासाठी जात आहेत.
तर विजयाचा गुलाल हा खेचून आणतायत की सोडून येतात हे देखील अगदी औत्सुक्याचं या ठिकाणी ठरणार आहे.
आता
मात्र कोळा गटात ज्या लोकांनी खरं तर गुलाल उधळला ते खरं तर उमेदवार बाहेर येत आहेत.
तर मंडळी, आत्ताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आहे. किरण पांढरे हे मतदान केंद्राच्या बाहेर पडलेले आहेत. मतमोजणी केंद्रातून ते बाहेर येत आहेत. मतमोजणी पूर्ण झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो किरण पांढरे हे आलेले आहेत. याशिवाय शेतकरी कामगार पक्षाचे नेते आलेले आहेत, डॉक्टर किसन माने. घेरडी गटाची मोजणी या ठिकाणी चालू होत आहे. मात्र या ठिकाणी आता मतमोजणी केंद्रातून किरण उर्फ केराप्पा पांढरे हे मतमोजणी केंद्रातून बाहेर पडतायत. त्यांनी चक्क गुरुला धूळ चारत विजयाचा गुलाल खेचून आणलेला आहे. किरण पांढरे यांचा नेत्रदीपक विजय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. निखिल,
त्यामुळे निश्चितपणानं महाविकास आघाडीचं जे आहे ते यश या ठिकाणी येणार का हे आपल्याला पाहणं अगदी आवश्यक ठरणार आहे.
तर या ठिकाणी किरण उर्फ केराप्पा पांढरे, भाऊ काय वाटतंय तुम्हाला, पहिली प्रतिक्रिया सांगा.
मात्र जे विजयी झालेले उमेदवार जे आहेत ते अगदी या ठिकाणी आहेत.
बाहेर नंतर देऊ आपण.
पहिली प्रतिक्रिया अतिशय खऱ्या अर्थानं स्वर्गीय आबासाहेबांचा हा बालेकिल्ला राखण्यात सर्व शेतकरी कामगार पक्ष असेल, दीपक आबा कटाने खऱ्या अर्थानं बालेकिल्ला राखण्याचं काम केलेलं आहे.
हम्म.
त्यांचं मनापासून मी आभार मानेन.
पण यामध्ये भाऊ बघितलं तर गुरु आणि शिष्याची लढत होती आणि अगदी तुमचा अगदी अल्पशा मतामध्ये खरं तर विजय झालेला. काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टीकडे?
जुनी जाणती माणसं होती, मी एक नवीन तसा उमेदवार होतो, तरी सर्व ताकदीनिशी त्यांनी तीन जिल्हा परिषद सदस्य एकत्र येऊन त्यांनी निवडणूक लढवली होती.
हम्म हम्म.
तरी <clears throat> सांगोलीचे सभापती होते तात्या, तरी सुद्धा जनतेने माझ्यावरती विश्वास दावून सर्व गरीब न्याय दिला.
गरीब पोराला जनतेनं न्याय दिला का?
आता ह्या विजय ह्या विजयावरती जाऊन तात्याची भेट घेणार का तुम्ही आता?
शंभर टक्के दिला, शंभर टक्के दिला.
कारण गुरु गुरु हा गुरु असतो.
शंभर टक्के
कारण तुमच्या निवडणुकीमध्ये कधीही तुम्ही आरोप प्रत्यारोप वैयक्तिक केले नाहीत गुरु शिष्यानं, त्यामुळे आता त्यांबद्दलच्या भावना सांगा.
तात्यांबरोबरचा भावना तर चांगल्याच आहेत. पहिल्यापासून मी सांगतोय तर की माणूस म्हणून मी जगतोय, कुणावरही आरोप टीका आरोप करण्यासाठी मी उभा राहिलेलो नाही.
हम्म.
तरी मला माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला शेतकरी कामगार पक्ष व दीपक आबा गटाने मला उमेदवारी जाहीर करून यांचं मनापासून आभार मानेन.
मात्र
विकासाचं विजन काय रे?
विकासाचं विजन आता येणाऱ्या काळात मी दहा झेडपी शाळा वेगळ्या पद्धतीचा डेव्हलपमेंट करून एक आदर्श घडवून देण्याचं काम मी करणार आहे या ठिकाणी.
शेकापचा बालेकिल्ला तुम्ही टिकवून ठेवलेला आहे कोळ्यामध्ये.
हा
खालच्या दोन पंचायत काय परिस्थिती आहे?
आले ना ते.
त्या दोन्ही आल्यात.
दोन्ही पण निवडून आले.
म्हणजे कोळा जिल्हा परिषद गटावर लाल बावटा पुन्हा एकदा फडकवलेला आहे. बर,
तर मंडळी आपल्यासोबत हे कोळा गटात निवडून कोळा गटात निवडून आलेले उमेदवार किरणभाऊ पांढरे होते आणि अगदी खरं तर मोठं
पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
मंडळी तुम्ही बघू शकता की किरण पांढरे हे कोळा जिल्हा परिषद गटातून प्रचंड मताधिक्यानं विजय झालेले आहेत. त्यांनी आताच सांगोला पॉलिटिक्सशी खास संवाद साधलेला आहे. गुरु शिष्याची लढत झाली असली तरी सुद्धा संभातात्या आलदार यांच्याबद्दल मनात प्रचंड आदर असल्याचं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे.
त्यांनी खेचून आणलेलं चित्र या ठिकाणी दिसतंय. मात्र निश्चितपणानं
तर या ठिकाणी भारत कदम हे आहेत. कदम साहेब, काय वाटतंय, कारण एवढं खेळीमेळीचं राजकारण आहे, संभातात्यांबद्दल प्रचंड आदर ठेवून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. राजकारणात हे फार कमी होताना दिसतं, एक शब्द सुद्धा त्यांनी चुकीचा काढलेला आहे निवडणुकीच्या काळात.
कोळा गट हा आतापर्यंत शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो आणि भाजपचे उमेदवार हे जरी संभाजी आलदर असतील तर तेही शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते आणि त्यांनी शेतकरी कामगार पक्षाकडून काही दिवस पंचायत समितीचं सभापतीपदही भोगलं होतं.
हम्म. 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 हम्म, हम्म.
पण त्या ते गेल्यामुळं शेतकरी कामगार पक्षाला तडा जाईल असं वाटत होतं, पण तसे न होता तेथील तेथील मतदारांनी एकजूट राहून किरण पांढरे या शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला आणि पंचायत समितीच्या दोन्हीही उमेदवारांना चांगल्या मतानं निवडून दिलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यामुळं शेतकरी कामगार पक्ष हा कोळा गटामध्ये अबाधित राहिलेला आहे.
ओके, धन्यवाद. तर मंडळी, आपण बघू शकतो किरण उर्फ केराप्पा पांढरे हे कोळा जिल्हा परिषद गटातून विजय झालेले आहेत. या ठिकाणी पत्रकार आहेत छोटू दौंडे. काय वाटतंय सर, नेमकी भावना काय तुमची? कारण खूप खेळीमेळीचं राजकारण चालू आहे सांगोल्यामध्ये, गुरु शिष्याची लढत झाली पण टीका झाली नाही. एक पत्रकार म्हणून भावना सांगा तुमच्या.
माझी भावना आहे, हा जनतेचा विजय आहे.
अगदी बरोबर आहे, सांगोल्यात ही संस्कृती आहे, टीका आरोप प्रत्यारोप फारशा होत नाहीत,
होत नाही, हा जनतेचाच विजय आहे.
जनतेचा विजय आहे.
हा जनतेचा विजय म्हणावं लागेल.
अच्छा, फक्त विजय म्हणून याच्याकडे पाहणं गरजेचं आहे, राजकारणाशी काही संबंध नाही. तर मंडळी, आपण बघू शकतो सांगोल्यातल्या बऱ्याचशा पत्रकारांनी खूप चांगल्या भावना या निकालाकडं या अनुषंगानं व्यक्त केलेल्या आहेत. मंडळी, आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे किरण उर्फ केराप्पा पांढरे हे प्रचंड मताधिक्यानं कोळा गटातून विजय झालेले आहेत.
खरं तर गोची झाल्याचं चित्र होतं, त्यामुळे लोकांनी निश्चितपणानं आबा मोठे की अनिल मोठे ह्या दोघांना निवडले हे आपल्याला बघ.
किरण उर्फ केराप्पा पांढरे हे प्रचंड मताधिक्याने विजय झालेले आहेत आणि महायुतीचे उमेदवार संभातात्या आलदर हे पराभूत झालेले आहेत. याशिवाय कोळा जिल्हा परिषद गटातल्या नाझरे आणि राजूर या दोन्ही पंचायत समिती गणांवरही शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या सांगोला तालुका विकास आघाडीनं नेत्रदीपक यश संपादन केलेलं आहे. त्या ठिकाणी अमृत पाटील हे विजयी झाले आहेत. याशिवाय इतरही रा-, राजुरी पंचायत समिती गणाचे उमेदवारसुद्धा त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. तर मंडळी, कोळा पंचायत समिती आणि हातीद पंचायत समिती गणातली दोन्हीही जागांवर शेतकरी कामगार पक्षानं आपला लाल बावटा फडकवण्याचं काम केल्याचं दिसतंय. मंडळी, यानंतर घेरडी जिल्हा परिषद गटाचा शेवटचा निकाल येतोय, त्याकडे आपलं लक्ष लागून राहणार आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.